नमस्कार, स्वागत आहे आमच्या tech patil यूट्यूब चॅनलमध्ये. अंगणवाडी सेविकाताईंचा जो काही संप चालू आहे त्याबद्दलची ही बातमी आहे. कोल्हापूर अंगणवाडी सेविकांच्या बेमुदत संपाबाबत तोडगा निघत नसल्याने शासनाच्या निषेधार्थ मंगळवारी दिनांक 23 तारखेला पुणे बंगळुरू महामार्ग रोखण्यात येणार आहे. कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीने हा निर्णय घेण्यात आला आहे. अध्यक्ष अतुल दिघे आणि सचिव सुवर्णा तळेकर यांनी ही माहिती दिली. या कर्मचाऱ्यांचा 4 डिसेंबर 2023पासून संप सुरू आहे. या दरम्यान राज्यभरातील सर्व अंगणवाड्यांचे कामकाज ठप्प आहे. काही जिल्ह्यात या महिला कर्मचारी कामावर हजर होत आहेत, परंतु कोल्हापूर जिल्ह्यात संघटना दबाव टाकून सुरू केलेल्या अंगणवाड्या बंद पडत आहेत. या पार्श्वभूमीवर मंगळवारी शिये फाटा ते कागल नाका या परिसरात राष्ट्रीय महामार्ग रोखणार आहे. मुंबईत बैठक लावते असे आश्वासन देऊन महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मुंबईला गेले आहेत, परंतु त्यांनी बैठक लावलेली नाही. यांच्या निषेधार्थ हा रास्ता रोको करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडीविषयक बातमी. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.